नमस्कार, मी Ganesh Awari, MH मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. शेलद गावातील काही शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी जो काही त्यांचा शेतामध्ये जो काही कांदा पिकवला होता तो काही व्यापाऱ्यांना देण्यात आला, परंतु व्यापाऱ्यांनी त्यांची फसवणूक केलेली आहे. त्यांचे कष्टाचे घामाचे पैसे त्यांना मिळाले नाही असं त्यांचं म्हणणं आहे. नेमकी काय प्रकार घडला तुमच्याबाबत?
त्यांनी आम्हाला एक महिन्याची मुदत दिली होती, पण त्याच्यानंतर त्यांचा ॲक्सिडेंट झाला, ज्यांनी त्यांना कांदा दिला त्यांचा, तरी आम्ही 1-2 महिने थांबलो. पण ते आता काल आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो, ते डायरेक्ट पैसे द्यायचेच नाही म्हणतात. आत्तापर्यंत देतो देतो असं म्हटले. आम्ही समजून घेतलं आपल्या जवळचे म्हणून.
हा बा नको काय करायला.
कोण व्यापारी कोण आहे,
व्यापारी एक वैभव ज्ञानदेव चौधरी, सुनील बाळासाहेब भोर, तुकाराम महादेव भोर,
व्यापारी
कुठले आहे ते?
हे धामणगाव पाटचे.
किती कांदा होता तुमचा?
आमचा सगळा कांदा 8 लाख रुपयाचा कांदा आहे सगळा आमच्यावर.
8 लाख रुपये.
तुमचा स्वतःचा किती होता?
माझा 97,000 रुपयाचा कांदा आहे.
97,000.
माझ्या माणसांची त्यांनी मजुरी पण दिलेली नाही आहे. त्यांना कांदा आम्ही मजुरी पर वाहून दिला सगळा.
किती महिने झाले दिला होता?
जवळजवळ आता एक वर्ष होत आलं आहे, 9 महिने झाले, 9, 9.5 महिने झाले.
आता वर्ष वर्ष होत आलं.
हा 9 महिने.
तुमचे किती कांदे होते?
आमचे 100 गुण होते.
किती केवढ्याचे?
51,000.
मग काय म्हटलं पैसे द्यायच्या वेळेला?
ते आम्हाला पावती दिली, ते म्हणे 16व्या दिवशी आणि पैसे घेऊन जा. आता त्याला झाले वर्ष.
मग कसली पावती होती ती?
ते आपले बिलाची कांद्याची पावती
कांद्याची कच्ची
पट्टी पट्टी.
पट्टी पट्टी हा
मग 16व्या दिवशी कुठं बोलवलं होतं पट्टी न्यायला?
म्हणे आणून देतो घरी. मग आता पट्टी घेतली, मग कुठं 9 महिने झाले,
9 महिने झाले.
पट्टी नाही ते नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
आणि काल आम्ही गेलो तर डायरेक्ट नाही म्हणले.
थांबा एक मिनिट, थांबा एक मिनिट.
हा आणि त्यात मग आता जवळचे म्हणून बुवा आम्ही चाललो बुवा, ते म्हणते आज नाही उद्या देऊ असं तसं.
हां,
जवळचे म्हणून आता वर्ष झालं, आता कवर थांबायचं.
तुमचे किती होते कांदे?
मावाले जवळजवळ 30-35 हजाराचे.
बरं, काय काय म्हटलं मग व्यापारी?
मी गेलो तर प्रत्येक वेळेला 2 दिवसात देतो, 4 दिवसात देतो, दिवाळीच्या नंतर म्हणे तुम्हाला 15 दिवसात देतो. आता दिवाळी झाली, आता 2 दिवसापूर्वी गेलो तर ते डायरेक्ट म्हणतात, त्याची आई म्हणते पैसे देऊच शकत नाही आम्ही. मग आता आम्ही काय करायचं, आत्महत्या? आम्हाला तोच पर्याय आहे, दुसरा काय पर्याय?
तुमचे किती होते?
आमचे 1 लाखाचे कांदे होते.
1 लाखाचे.
हो, 15 दिवसाचा वायदा गेला आम्हाला, अजूनही भेटले नाही पैसे असं.
हां. दादा तुमचे?
आमचे 80,000 होते. 15 दिवसाचा वायदा केला होता, पण ते नाहीच, तारीख पुढे सरकू राहिले नुसते. देतो 15 दिवसांनी, देतो महिन्याने, असेच.
हे शेलदगावचे शेतकरी आहेत. अजून काही शेतकरी आहेत का?
14 शेतकरी आहेत, सगळे 14 शेतकरी.
सगळे 14 शेतकरी आहेत, सगळे 14 शेतकरी, पण काही कामामुळे नाही आले.
7,98,000 रुपयाचे सगळे कांदे आहेत.
किती?
7,98,000 रुपयाचे.
हां,
त्यांच्याकडे सगळा हिशोब आहे, आमच्याकडे सगळा हिशोब आहे.
नाही, वर्ष झालंय. तुम्ही जो काही निवेदन वगैरे दिले असतील, कोणाकोणाला निवेदन दिले, काय काय कुठं कुठपर्यंत पोहोचलेत?
हे आम्ही राजूर पोलीस स्टेशनला केस द्यायला गेलो होतो, तिथं आमची केस दिली नाही. आम्ही निवेदन एक संगमनेरला दिले DSP साहेबांना, एक नगरच्या ऑफिसला निवेदन दिले. ते बोलले तुम्हाला 8 दिवसामध्ये आम्ही कळवतो, पण त्यांनी काय आत्तापर्यंत कळवलं नाही. आम्ही राजूरला गेलो, ते म्हणे तुमची केस आम्ही घेऊ शकत नाही, आमच्याकडे तुमच्याकडे काही प्रूफ नाही आहे.
त्यांनी तुम्हाला काही चेक वगैरे दिला असेल ना?
म्हणून आम्हाला चेक दिलेले आहेत आम्हाला त्यांनी, पण त्या चेकवर एक रुपया पण शिल्लक नाही आहे, शिल्लकच नाही.
शिल्लकच नाही, खात्यावर शिल्लकच नाही काहीच,
म्हणजे काही उपयोगच नाही त्या चेकचा.
म्हणजे आमच्या गावातले 7,98,000 रुपये आणि त्यांच्या गावातले जवळजवळ 9-10 लाख रुपये.
त्या चेकचा काहीच उपयोग नाही.
मग यांचा व्यवसाय असा आहे, प्रत्येक वर्षी एक गाव लुटायचं, प्रत्येक वर्षी. आता जो समशेरपूरचा व्यापारी का नाही, आता त्यांनी कांद्याचा व्यवसाय केला, आता कांदे सोडले, आता डाळिंब भरतोय सिन्नर पट्ट्यामध्ये. म्हणजे प्रत्येक वर्षी त्यांनी दुसरं गाव लुटायचं.
गाव बदली.
असं अनेक गावामध्ये आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो स्वतः, तर चेक आणायला घरात गेला आणि मागच्या दाराने पळून गेला. आम्हाला म्हणे चेक देतो, मागच्या दाराने पळून गेला.
नाही, आता जर ह्या व्यापाऱ्याने जर पैसे दिले नाही तर तुम्ही शेतकरी काय निर्णय घेणार आहे?
आम्हाला आत्महत्येशिवाय पर्यायच नाही दुसरा.
पर्यायच नाही. हा.
सगळ्यांना आत्महत्याच करावं लागणार आहे दुसरं.
आणि आम्ही आत्महत्या करताना आम्ही त्यांच्या नावाचे आत्महत्या पत्र लिहून आम्ही आत्महत्या करणार.
त्यांच्या नावाचा अर्ज लिहून आम्ही आत्महत्या करणार.
कारण की मग आमच्या घरात स्वतःचा ॲक्सिडेंट झाला, तो म्हटला 2 मिनिटात तुम्हाला पैसे पाठवतो. 2 मिनिटं म्हणता म्हणता मला 2 दिवस गेले तरी नाही यांनी पैसे दिले.
अजून नाही
आणि माझ्या वडिलांना म्हणला इथं या तिथं या. म्हणजे आम्ही
काय नाव म्हटले त्या व्यापाऱ्यांचे?
वैभव भोर एक आहे, तुकाराम भोर आणि सुनील भोर, धामणगाव पाट.
त्यांचं गाव? बाकीचे जे काही शेतकरी आहेत त्यांची फसवणूक होऊ नये यासाठी तुम्ही काय सांगाल आता?
तर काय सांगणार आहे शेतकऱ्यांनी, कोणाला यांना कांदा देऊच नाही आता इथून पुढे. तर काय सांगणार आहे या तिघांना तरी
ते तिघांना तरी, तिघांना चौघांना देऊच नाही.
आणि प्रशासनाकडे काय अपेक्षा आहे आता?
आमचे पैसे भेटावं, आम्हाला न्याय भेटावा, किंवा यांच्यावाला परत यांनी कोणाला फसू नये, हा ये विवाह
आम्हाला न्याय मिळावा, बाकी काय. आमच्या जवळच्या असल्यामुळे आम्ही त्यांना म्हणलो तुम्ही टप्प्याटप्प्याने द्या, त्यालाही तयार नाही ते.
त्यालाही तयार नाही.
आता कशाला एक ते म्हणलं तुम्ही समोर या, सगळे तिघं बी समोर या.
त्याच्या आई तर
तो म्हणतो मी पैसे दिले, हे म्हणते आमच्या एकाने ट्रॅक्टर घेतलाय, एकाने आता 4 दिवसापूर्वी गाडी घेतली, मग यांच्याकडे पैसे आले कुठून हे?
मोटरसायकल
हे फक्त ज्यांनी कष्ट केले, घाम गाळला, त्याचे पैसे द्यायला यांच्याकडे पैसे नाही.
पैसे नाही,
आणि ते म्हणे तुमच्याकडे प्रूफ काय? आमच्या गावामध्ये CCTV कॅमेरे, आमच्या माझ्या स्वतःच्या डेअरीवर आमच्या गावातले दूध संस्था
गाड्या भरतात.
कोण म्हणते प्रूफ पाहिजे?
कोण ते म्हणतात तुमच्या काल बोलला तुमच्या काय प्रूफ आहे,
म्हणजे ज्यांनी कांदे नेले, जे व्यापारी, तोच म्हणतो प्रूफ पाहिजे.
तुमच्या काय प्रूफ आहे? आमच्याकडे कॅमेरे ना.
हे बदलून पडलाय काय?
हो, बदलून पडला आता.
शरदगावचे शेतकरी आहेत. माझा अकोला तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, ज्याच्याकडे अधिकृत अडतदार आहे, जो काही अधिकृत व्यापारी आहे त्यालाच कांदे विका. बाहेरून 2 रुपये जादा देईल असं सांगून शेतकऱ्यांची सर्व सर्व लूट केली जाते. पोलीस प्रशासन असेल किंवा जे काही संबंधित प्रशासन असेल, जे काही बाजार समिती असेल, यांनी देखील या प्रकरणाची दखल घ्यावी. जे काही अनधिकृत व्यापारी आहेत यांच्यावरती कारवाई करणं आता गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी आता प्रशासनानं प्रयत्न केले पाहिजेत. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.